अष्टगंध सप्तशृंग तिला पाहुणी झालो. जात कसा हात रंग मणीचा ऐकू येतो आता प्रेमाचा अभंग म्हण. अष्टगंध सप्तशृंग तिला पाहुणी झालो दंग. ऐकू येतो आता प्रेमाचा अभंग म्हण.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे की भावांनो, तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला असता व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालं, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपला अलाइट मोशन ओपन करून घेते. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे तुम्ही शेकी बीट माप प्रोजेक्ट इम्पोर्ट केले ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण 5 ग्रुप दिलेले आहेत आणि सॉंग्सला आपण अशा प्रकारे काय बीट लावले आहेत. बीट लावल्यानंतर जे 2 नंबरचा ग्रुप आहे त्या ग्रुपला टच करा. टच केल्यानंतर एडिट ग्रुपवरती यायचे. एडिट ग्रुपवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता एडिट ग्रुपवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काही इंटरफेस बघायला भेटेल. बघायला भेटा प्लसवर क्लिक करा, मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर तुम्हाला फर्स्ट PNG add करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं, PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर PNGला शॉर्ट पण वाढून घ्यायचं. शॉर्ट पण वाढून घेतलं, मूव्ह अँड ट्रान्सलेट क्लिक करा. मूव्ह अँड ट्रान्सलेट क्लिक केल्यानंतर PNGला अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे 3 नंबरचा ग्रुप आहे त्या पण ग्रुपला एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुपवरती गेल्यानंतर प्लसवर टच करा. टच केल्यानंतर मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर इथं पण PNG add करून घ्यायचं. PNG add केल्यानंतर त्या पण PNG short पण वाढून घ्यायचं. मूव्ह अँड ट्रान्सलेट क्लिक करायचं. मूव्ह अँड ट्रान्सलेट क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काय PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर 2 ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाल्यानंतर चौथ्या ग्रुपवर येते. चौथ्या ग्रुपवर आल्यानंतर प्लसवर क्लिक केलं, मीडियावरती. मीडियावरती आल्यानंतर आपण ते PNG add करून घेते. ॲड करून घेतले PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सलेट क्लिक करायचं. मूव्ह अँड ट्रान्सलेट क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर बघून मित्रांनो बघू शकता 3 ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाल्यानंतर शेवटचा ग्रुप आहे म्हणजे 5 नंबरचा ग्रुप आहे, त्या ग्रुपला टच करायचं. एडिट ग्रुपवरती, एडिट ग्रुपवरती आल्यानंतर मीडियावरती, मीडियावरती आल्यानंतर एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतलं त्या पण PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतलं 1.6 सेकंद PNG cut करून घ्यायचे. कट करून घेतलं मूव्ह अँड ट्रान्सलेट क्लिक करायचे. मूव्ह अँड ट्रान्सलेट क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घ्यायचे आपल्या बीट मापोजी करते. बीट मापोजी करते आल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण ऑलरेडी एक PNG इथून ॲड करून घेतले तर PNGला ॲड झालेले. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या फोटो ॲड झालेत. ॲड झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता बीट मारला आपण अशा प्रकारे काय बीटला लावलेले आहेत. तर बीट म्हणजे जे आपण शेकी प्रोजेक्ट ओपन केलं आहे, शेकी पेट प्रोजेक्ट जे इम्पोर्ट केलं आहे ते शेकी पेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेकी पेट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथून दिसत असेल तुम्हाला सिलेक्ट ऑल लेअर करायचं. सिलेक्ट ऑल लेअर केल्यानंतर जे कॉपी 4 लेअर करायचं. कॉपी 4 लेअर केल्यानंतर आपला बीट मापोजी करते याच्या बीट मापोजी करते आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे 10.4 सेकंद राहायचे. 10.4 सेकंद राहिले तर जे आपण 4 लेअर कॉपी केले आहे तिथून तुम्हाला पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपल्या PNG पण ॲड झाले. ॲड झाल्यानंतर 4.10 सेकंदवर यायचे. 4.10 सेकंदवर आल्यानंतर एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला काय करायचे, बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेले डार्कनेसमध्ये जायचे. डार्कनेसमध्ये गेले मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मल्टिप्लाय झालाय. मल्टिप्लाय केल्यानंतर जी मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर PNGला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. PNGला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर जी PNG आहे PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मित्रांनो एक जी आपली इमेजची PNG आहे PNG add करण्यासाठी प्लसवर क्लिक करायचे. मीडियावरती आल्यानंतर एक PNG इथून ॲड करून घ्यायचे. मित्रांनो हे PNG आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर आताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला पण भेटून जाईल. तर आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो व्हिडिओ आपला तयार झाला तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या पद्धतीने तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती 720 वर ठेवायची. तर मित्रांनो अजून सुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.